दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपण सर्वजण टी व्हीवर नेहमी राजकीय संवाद बघतो. एकमेकाबरोबरचं ते वाद म्हणजे वादविवाद असतो तो आपण बघतो. दोन किंवा तीन पक्षाचे त्या ठिकाणी प्रतिनिधी आलेले असतात. एक कोणीतरी सामाजिक विश्लेषक असतो आणि एक ह्या सर्वांना भडकवणारा एक सूत्रसंचालक असतो. आणि मग जो तो आपण कसे चांगले आहोत, आपले निर्णय कसे चांगले आहे, माझा पक्ष किती चांगला आहे, माझ्या पक्षाचे निर्णय किती चांगले आहे आणि योग्य आहे, ह्याच्यावर प्रत्येकजण आपापलं बोलत असतो. आणि बऱ्याच वेळेस असे प्रसंग येतात की एकमेकावर ते आरोप करतात आणि प्रकरण थोडंसं पुढे पण जातं. अगदी लोक हमरीतुमरीवर येत असतात की आम्हीच कसे बरोबर आहोत आणि एकमेकांना ते पटवून देण्याचा प्रयत्न करत असतात. जे आरोप आहेत बऱ्याच वेळेस आपल्या जीवनामध्ये सुद्धा असं असतं. आपल्यावर सुद्धा असे अनेक प्रसंग येतात की आपल्याला आपण किती खरे आहोत, मी किती चांगला आहे किंवा मी असा नाही, हे जे आरोप आहे हे चुकीचे आहे, हे सांगण्याचा आम्ही कितीतरी प्रयत्न करतो. आम्ही स्वतःला आम्ही कसे बरोबर आहोत हे सांगण्याचा बऱ्याच वेळेस आम्ही प्रयत्न करतो आणि बराचसा वेळ आमचा त्याच्यामध्ये मध्येच जातो आणि आपण ते पटवून देण्याचा सारखा प्रयत्न करत असतो. आणि जे शक्यतो ह्यामध्ये आपला वेळ खूप जातो, काम आपलं आहे ते बाजूला राहून जातं. ज्या ज्या वेळेस असे आरोप होतात त्या त्यावेळेस त्याच्या पलीकडे बघण्याचा प्रयत्न करा. त्या आरोपांच्या कडे पलीकडे बघण्याचा प्रयत्न करा. लोकांना बोलू द्या, कारण आपण देवाच्या हाती आहोत. देव सर्व काही करणार आहे. देवावर सर्व सोपवा. प्रभू येशू ख्रिस्तावर सुद्धा लोकांनी अनेक आरोप केले, अनेक त्या ठिकाणी त्याला वादविवादामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न केला, ओढव ओढण्याचा प्रयत्न केला सर्वांनी. शास्त्री आहे, परुशी आहे किंवा इतर लोक आहे. परंतु बऱ्याच वेळेस प्रभू येशू ख्रिस्तांनी शांत राहणं पसंत केलं. प्रत्येक वेळेस त्यांनी ह्याला उत्तर दिलं नाही. आणि जर तो तसा करत राहिला असता तर आहे ती सेवा बाजूला ठेवून त्याला हे काम करावं लागलं असतं. त्याच्यामुळे त्यांनी बऱ्याच वेळेस ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि तो शांत राहिला. आपण जीवनामध्ये जगत असताना या सर्व गोष्टी सहन कराव्या लागणार आहेत, विशेषतः आपण ज्यावेळेस देवाची सेवा करत आहोत त्यावेळेस हे सर्व आरोप होणार आहे. परंतु लक्षात ठेवा की देवावर पूर्ण विश्वास ठेवा. देव तुमच्यासोबत सतत आहे.
आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, पेत्राचं पहिलं पत्र, ह्याचा दुसरा अध्याय आणि तेविसावं वचन, First Peter chapter two and verse twenty twenty three. त्याची निंदा होत असता, म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताची, त्याची निंदा होत असता त्याने उलट निंदा केली नाही. दुःख सोशीत असता त्याने धमकाविले नाही, तर यथार्थ न्याय करणाऱ्याकडे ते सर्व सोपवून दिले. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.